झाला ना का? त्याची बी लागते. लागली का माझी बॅटरी का नाही लागली?
नाही लागली तुमची. हा, लागली.
नमस्कार मित्र हो, आज आपण खांडजच्या मैदानात होतो, आदतचं मैदान. आणि ह्या मैदानात कोराळ्याचा शिरप्या आदत किंग आणि खांडजचा बाळ्या ह्यांनी कडने पळून क्वार्टर फायनलमध्ये एक नंबर केलेला आहे. तर आपण त्या टीमशी संपर्क साधूया. कडने पळून जर क्वार्टर म्हणत असलो मी तर सेमीत एकदम आटीतटीची लढत झाली, प्लस मायनसमध्ये निकाल गेला ही. आणि जी गाडी त्यांच्या सेमीत बसली त्याच गाडीने एक नंबर केला आणि परत ह्यांनी क्वार्टरला एक नंबर केला आणि शिरप्या आता दमून बसलेला आहे. नमस्ते दादा.
नमस्ते.
जरा मोठ्याने बोला आता, माईक नाही.
नमस्ते.
काय शिरप्याविषयी काय सांगचाल पहिल्यांदा?
शिरप्या हा आमच्या घरच्या गाईचा खोंड आहे.
बर.
पोरांनी आपलं ट्रेनिंग देऊन हे करून पळून आपलं ज्या मैदानात जाईल त्याने आम्हाला कधी नाराज केलंच नाही.
बरं तिकडे. हां हां
जाईल तिथं गटपास तर आहेच, सीमेला कडनं इकडून तिकडून 19-20 होतं.
हां.
बैल जर चांगला असलं तर शिरप्या बिगर गुलाला तर माघारी येतच नाही.
काय आता शिरप्याचं वय काय आहे?
वय आता शिरप्यातलं इथले 15 महिन्यात झाला असेल.
दमून बसलाच खाली.
दमून म्हणजे आता कसं आहे, मातीचं रान होतं <laughs> त्याच्या एवढा म्हणजे तिन्ही फेरं पळायचं सोपं नाही.
हां. आता मी शिरप्याचं तीन चारही मैदान बघितलं तर तिथून मातीच्याच रानात त्याला काढलाय जरी.
माती माती आता काय रानच अशी सगळी, <laughs> त्याच्यामुळे टणकाच रान काय वर.
हां. बरं, आज मग आजच्या मैदानात शिरप्यान बाळ्या ही कशी काय जोड जमली?
ते आमचं बऱ्याच दिवसापासून चाललं होतं नियोजन, पण ते खांड्याचे म्हणजे पाहुणेच लागतात आमचे बाळ्यावाले.
हां. हं, हां.
मग ते म्हटले याला हाय मैदान म्हटले, मग करू आपण म्हटले खांड्याचं मैदान.
बर.
मग आम्ही बी त्यांना फोन केला होता, पण बाळ्याला बी थोडंसं लागलं होतं काहीतरी पायाला, त्यामुळे ते म्हटले करू मग एखादं म्हणजे गावच्या मैदानाचं नियोजन, मग चालेल म्हटलं.
हां हां हां.
अशा प्रकारे झालं मग नियोजन. पळाली गाडी बी चांगली पळाली मस्त.
हां, सेमीलाच आठशे तटीचा झाला.
हा सेमी झाला, गट तर काय सुट्टाच काढला त्यांनी.
हां.
सेमीला वाईज गाडी बी आम्हाला म्हणजे हां चांगलीच लागली, पण झाली त्यातली त्यात. पण क्वार्टरला आम्ही त्याच गाडीने एक नंबर केला.
मग त्याच गाडीनं फायनल एक नंबर केला ना?
हां
हां. म्हणजे आणि तुम्ही परत इकडे एक नंबर केला.
हा, इकडे क्वार्टरला आम्ही एक नंबर केला सुट्टा.
हां, ते बी सुट्टा केला.
हां हां.
आता शिरप्याचं कुठं कुठं गाय गुलाल?
शिरप्या आम्हाला सुरुवातीला म्हणजे आम्ही घरच्या बैलाबरोबरच पळालो, जिथं जाईल तिथं गटपास पहिलं गुलाल आम्हाला बाकीच्या मैदानात संग्राम आयाजभाई नेरेचा त्यांचा संग्राम, त्यांना आम्ही बोललो.
गुलाल गुलाल. हां. साधारणतः अजून 3 एक आठवडाच झाला असतील मला वाटतं, का महिना झाला?
नाही, ते मागच्या पहिल्या मैदानात वाकीला सुरुवातीचं मैदान झालं, त्या मैदानात आम्ही 2 नंबर केला तिथं.
हां हां.
त्याच्यानंतर आम्ही वाघमोडे साहेब, पांढरे साहेब आणि प्रदीप नाना खोमणे माळेगावचे, त्यांचा वादळ कळंब मैदानात आम्ही तिथं एक नंबर केला कडनी.
हं, हं.
पण पब्लिकला पुढं तोंडाला आल्याच्या नंतर आमची गाडी थोडी लॉबीस म्हणजे एक नंबर होता सुट्टी, पण
बरं, फॉल झाली. हं,
तिथं फायनलचे मानकरी झालो.
बर.
परत आम्ही निरावागजत लगेच 4 दिवसांनी पळालो तिथं. मयूर सनस पंधार यांचे त्यांचा लव होता, त्या लवबर 3 नंबर केला आम्ही.
हं. हं. बर.
आणि आज त्या दिवशी बी वाकीच्या मैदानात पळालो, क्वार्टरला राहिलो तिथं.
हं.
आणि आज परत 3च दिवसाच्या फरकावर आज पळालो बाळ्याबर खांडजला क्वार्टरला 1 नंबर केला.
म्हणजे आता शिरप्या नाराज करत ना, शिरप्याने तुम्हाला चर्चेत आणलं म्हणायचं.
हा, आणले आणले शिरप्याने चर्चेत आणलं.
हां. ह्याच्या अगोदर काय बैल तुमच्याकडं?
बैल म्हणजे आता आमच्या आजोबांच्या वडिलांपासून नाद आहे. आमची पहिली बैल आम्ही चालत नेलेली आहेत आमच्या वडिलांनी.
हां.
ट्रॅक्टरमध्ये आम्ही बैल भरून म्हणजे नेत होते आमचे वडील हे शर्यतीला.
हां. शर्यतीला.
हा, इतका जुना नाद आहे आमचा.
हां.
पण ते कसं असतं, बोलणारा माणूस <laughs> असला की मग चर्चेत राहतो.
हां.
पण आपण कसं म्हणजे आपलं जेवढं कामापुरतंच काय असेल ते बैल.
हां. नाही नाही, पण आता शिरप्याने तुम्हाला आणलंय चर्चेत.
शिरप्यानी म्हणजे आमचं म्हणजे नाव खरंच म्हणजे आता काय त्याच्या पायातच म्हणायचं आमच्या <laughs> नाव आलं लक्ष्मी.
लक्ष्मी.
हा हा हा.
हां. आता शिरप्याविषयी काय सांगाल? दोन्ही खांदे पळतोय का कसं?
दोन्ही खांदी, दोन्ही खांदी. आम्ही तर सुरुवातीला डावीनीच म्हणजे सुरुवातीला पोरं म्हणली यायला ह्याला फेरा काढायचा, नेला त्याला झोपला आणि म्हणलं पोरांना म्हणलं चालू, पोरं म्हणजे नाही चालवायचा, म्हणजे डायरेक्ट सोडून दिला.
हां. हं. हं.
डायरेक्ट सोडून दिला, तो हातभर त्या दुसऱ्या बैलाला वाढ पळाला.
हां.
तेव्हापासून जी शिरप्या पळाला किती 3 ते 4 फेरं काढला आम्ही पाचव्या मैदानात, चौथ्या मैदान म्हणजे फेऱ्याला तर मैदानावर गेलो, त्यांनी गटपासच केला चौथ्याच मैदानाला
हं. हं. बर.
वडजलला.
वडजरला.
वडजलला. बरं का, मी थोडासा विषयांतर करतो मी. मित्र, मी तुम्हाला सांगतो की आता पर आता 9 वाजत आले आहेत. ही माझी वाट बघत थांबली होती. म्हणले तुम्हाला किती उशीर झाला, पण तिथं मैदानात आमची मुलाखतच घ्यायची. मला कोणी फोन केला होता बाय? तू फोन केला होता.
हो.
हां, पण काय काय तुझं म्हणणं सांगा आता बाबा. तू म्हणला आमची मुलाखतच घेऊन जायची, आम्ही थांबणार.
कसं होतंय, आपण बैल मागितली का नाही चांगल्या बैलावाल्यांना, ते म्हणतात आधी तुमच्या वासराचे व्हिडिओ ही टाका.
हां. हं. हं. बर.
पण तरी पण थोडंसं चर्चेत नसल्यामुळं आज आम्ही गेल्या मैदान कितीतरी मैदान झाले, आम्ही वासरू फायनल राहायचं, पण कोणी मुलाखत घ्यायला येत नव्हतं की आमचं वासरू एवढं पळून पण किंवा कोणी म्हणायचं नाही बाबा, आम्ही म्हटलं नाही व्हिडिओ काढायचे हे करा, ते म्हणायचे आम्ही त्या बैलाचे काढून येतो आणि मग तुमचे येतो, पण परत काही येत नव्हते.
हं. हां. हं. हां.
म्हणजे आमचं वासरू ही होऊन पण हे नव्हतं, आम्हाला चर्चेतच नव्हतं.
हं. तुम्हाला म्हणला ते तुमची ती मुलाखत होऊ द्या, पण तोपर्यंत आम्ही थांबतो. <laughs> तुमचा शिरप्या बसला खटळून.
हा.
<laughs> बर.
हाय की नाही कसं मुलाखतीशिवाय वासरू थोडं चर्चेत आलं म्हणजे कसं आम्हाला फरक आहे.
तुझ्याकडे काय काम असतं टीममध्ये?
मी बैल सुट्टी करतो, सुट्टी ही सगळं म्हणजे.
होय, शिरप्याची?
शिरपे सुट्टी त्याच्याकडे,
हो, शिरपे सुट्टी.
होय.
बकासूरची बी त्याच्याकडेच असते सुट्टी.
हो, सगळ्या आमच्या सगळ्या टीमचे जेवढी बैल आहेत ना,
दयानंद खोमणे, सूरज भगत सुट्टी मेकर.
तू आता किती दिवसापासून सुट्टी करतोय?
मी आत्ता कमीत कमी 2-3 वर्ष झालं सुट्टी करतो.
हं. होय ना?
हा.
आणि म्हणजे दादांच्याच दुसऱ्या बैलाची बी सुट्टी करतो ती.
हा, सगळं सगळ्या बैलांची.
आमचा मावस भावाचा मुलगाच आहे.
हां,
<laughs>
आम्ही
होय ना?
सगळी घरातलीच पोरं आहेत आमची.
सगळी फॅमिली टीम आहे, घरातलीच आहे आम्ही सगळी.
हां, आज सुट्टी असल्यामुळे बारकी पोरं बी आले तुमची.
हा,
हा आज.
हां, बरं.
सुट्टीमुळे.
अजून तू काय सांगशील बाया?
काय नाही त्याच्याबद्दल काय, म्हणजे असं ते जितकं त्याला हे करेल ना तितकं त्याचं ती हीच कमीच आहे.
हं.
त्यानं म्हणजे लय मोठं हे करून दिलं.
नाही नाही ताते वासरांनी नावावर रूपाला आणलं, पाटलांचं
हां,
कायम त्याला खंबीर साथ.
नावच केलं वासरांनी खरं.
होय ना?
हा गुलालात म्हणजे त्याला तुम्हाला सांगतो, आता हे लागू पडते त्याचा चौथा पाचवा गुलाल आहे कंटिन्यू.
हं.
वासरांनी नावच केलं पण त्यांचं शेरपेने.
हां.
कंसात त्याला कॅरी बॅग म्हणतात, पण शेरपे फिक्सच आहे ते आपला.
<laughs> कॅरी बॅग का म्हणतात, कोण सांगेल?
कसं आहे आम्हाला त्याला काय झालं, आम्ही पहिल्यांदा पेरा काढा गेलतो.
हां. हं.
म्हणजे पोरांनी काय केलं, मोकळा चालवायची पतंग बांधली एकदा.
हां. हां.
पतंग बांधून कोण मोकळा सोडून दिलता,
हां.
घरी मोकळा सोडून देत.
घरी मोकळा सोडून चालवायची तवा नुकताच लहानपणी.
हां. हां, हां, हां.
ती पतंग बांधल्या इतका पळाला पतंगीच्या ह्यानी की लय पळाला.
हं. हं.
मग आम्ही फेऱ्याला कॅरी बॅग बांधली.
हं. बर.
मग कॅरी बॅगनी सकाळ म्हणजे पळाला.
हां.
त्याचं असं नाही की म्हणजे कॅरी बॅगनीच फक्त पळतो, उलट तुम्ही बराबर मुद्दा मांडला.
हां. ती तुम्हाला असं वाटलं की बा त्या कॅरी बॅगनं पळतोय आज सुरुवातीला.
ऐका ना, मगाशी मी गट काढून आलो, पळत वर येत होतो.
हं.
मला एक जण मग जोरात बोलला, कोण हाताचे दिसला नाही, ते बोलला तुम्ही कॅरी बॅग काढून पण पळवून दाखवा.
हां. हां.
त्याच्यासाठी सांगतो मी, माझा एवढा विश्वास आहे वासराव, बिगर कॅरी बॅगच्या सकाळ आम्ही गाडी पळवू शकतो.
हां. हां. हां, हां.
पण ते कसं झालंय आता, ते आम्हाला ही लागली सवय म्हणून आम्ही कॅरी बॅग लावतो ना, आपली खेळायला बांधतो
हं. कुठं लावता कॅरी बॅग?
खेळायला बांध
खेळायला बांधताय.
आम्ही, तसं
जशी माणसं फड्या बांधतात ना त्याच
हां, ते
आम्ही कॅरी बॅग बांधतो.
टाईप मध्ये कॅरी बॅग.
बर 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 बर. हां.
कसं आहे आता माणसांच्या चर्चेविषय झालाय की ही कॅरी बॅग बांधून पळावते ती, तसं नाही.
हां.
ऐका ना, आता बाकीची पण बैल हे करतात.
तसं थोडी ते बाकीच्यांना कॅरी बॅग बांधल्यावर थोडी पडतात.
अरे पण ते काय कॅरी बॅग मध्ये पळतं का?
हा मग तेच ना, ज्या ज्या अंगात धमक आहे तो पळतोच ना कुठून पण.
<laughs> ज्याच्या अंगात पाळण्याची धमक आहे तो पळतोच.
हां.
त्याच्यामुळे मला ते पोरगा भेटला नाही. पण कसं आहे
नाही काय नाही.
ऐक, अरे वासरात दमक आहे, वासर ते प्रत्येक चर्चेला उत्तर वासरू देणार आहे,
आमच्या वासरात दम या आहे
हम्म.
तुम्ही नाही देणार.
आहे की बराबर. आणि
भैया तू काय, तुझ्याकडे काय काम आहे?
माझ्याकडे काय, घरनं बैल भरून ते मैदानातून घरी जास्तोपर्यंत सगळं मीच बघतो. म्हणजे त्यात आलं पाणी आणि
हं.
गुरांचं आपलं बैलाचं ते सगळं तेच बघतो.
गुलाल आणि परत सोडणे, सगळं खाली नेणे आणि खाली सुट्टी करणे, हे सगळं सगळं माझ्याकडेच असतं.
हं. शिरप्या एकदम शांत आहे ना?
हा एकदम शांत, म्हणजे असं एकदम शहाणा उभा व्यवस्थित, अगदी मांडाय बिंडाय एकदम व्यवस्थित.
सुट्टीला बी शांत, खाली न्यायला आणायला. हां. हं.
आणि त्याचं एक वैशिष्ट्य आहे, ते खाली जाताना लय म्हणजे सगळी बैल कशी अशी एकदम अशी म्हणजे जो म्हणजे जोशाने जातात खाली, तसं तो एकदम म्हणजे असं एकदम निहारा, एकदम शांत, म्हणजे असं कोणाला वाटणार पण नाही खाली जाऊन एक नंबर कोण करू शकतो म्हणून.
हं. हां. होय.
पण ते त्याचं एक वैशिष्ट्य आहे, तो खाली जाताना एकदम दमाने जातो, म्हणजे एकदम वडत न्यावं लागतं असं त्याला.
हं, हं, हं.
पण माघार येताना काय म्हणजे ती माघार येताना काय हेच नाही त्याचं, असं इकडं तिकडं काय विषय नाही.
भूतच.
बरं आता तुम्ही म्हणला घरच्या गायचं, मला थोडासा हा मिक्स वाटतोय.
हम्म.
हां, एकदम म्हणजे खिल्लार बी नाही, गावठी बी नाही.
हा मिक्स मिक्स
हां
मिक्स. हा म्हैसुरी मिक्स खिलार साध्यातलं.
हां.
गावरान खिलार.
तर आता काय अगोदर काय एक बरेचसे चर्चेत बैल आहेत, त्यातला एक अक्कड महाराष्ट्रात गाजतोय असा गावठी बकासूर आहे.
हम्म. हा.
तर त्याच्या पाठीमागं नक्कीच तुमचा शिरप्या हा गाजला असं वाटतंय मला. हं, त्या धाटणीवरती.
हा म्हणजे असं थोडंसं
सगळ्यांचा आशीर्वाद
हां.
त्याच्या मागोमाग कुठंतरी त्याच्या पावलावर पाऊल देऊन असं थोडंसं कुठंतरी आहे आमचं पण, म्हणजे
आमच्या पाठीमागं असल्या
हां.
असं त्याच्या म्हणजे खाली जाण्याची जी पद्धत आहे का नाही त्याची, ती सेम बकासूर सारखी त्याच्या.
बरं, आता मला सांगा की शिरप्या तुमचं नाव करता घरचा घरचा बैल, तर त्याविषयी काय तुमचा अभिप्राय आहे आणि तुमच्या घरच्यांचं काय मत आहे, सगळ्या कुटुंबाचं?
आणि पळण्याची जी पण पद्धत आहे ती पण सेम असं म्हणजे घरच्यांचं काय म्हणजे असं का विरोधच नाही आहे का.
घरच्यांचं म्हणजे काहीच विरोध नसतो. आम्ही निघालो गेलो फक्त व्यवस्थित जाणे.
हा फक्त
थोडेसे म्हणजे शिरपे बी नाराज करत नाही, त्याच्यामुळे सगळी घरी लाईव्हला <laughs> बघतच असत राहतात.
हा म्हणजे घरची पण सगळी बघत असतात, फोन वगैरे करतात घरून किती आणि आपली गाडी कसं.
नाही, पण आता घरचा खोंड आहे आणि घरची खोंड क्वचित झळकतात, बरोबर आहे?
हां. हम्म. हां.
तर तुमचा झळकला आहे असं त्या क्वचितमध्ये पण त्याने तुमचं नाव केलं, बरोबर आहे?
केलं केलं.
आहे का नाही? तर
त्याला मेहनत कष्ट म्हणजे पोरांनी घेतलं, दर आठवड्याला आपलं चालवाय नेणे, मोकळ्या
पवनी इकडं तिकडं
फिरावणे, हे करणे, म्हणजे त्याचं चीज म्हणजे त्यांनी दिलं, म्हणजे त्यांना फळ दिलं. त्यांनी जे कष्ट घेतलं पोरांनी त्याचं फळ त्यांनी दिलं आपल्या ह्याच्यातनं पळण्यातनं.
हां हां,
गुलालात म्हणजे गुलाल म्हणजे किती दिवस तरी लोक झगाडतात पण गुलाल नाही, पण ह्याने आम्हाला कधी नाराजच केलं नाही.
म्हणजे त्याच्या आईनं बी, म्हणजे त्याच्या गोमातानी आणि शिरप्याने बी तुमचे जे कष्ट करताय किंवा तुम्ही जे त्याच्यावरती श्रद्धा ठेवली ह्याचं परतफेड करतोय ती, आहे का नाही?
गुलाल केलं. हां हां. नाही केले केले.
रवी शेठ, जरासं मला काय बोलत नाहीत, पण आता तुम्ही कंटिन्यू त्यांच्याबरोबर असता.
आणि बोला. हा, असतो की काय.
आता इतर बैल बघता तुम्ही, इतर बैलांच्या नियोजनात असता, सुट्टीत असता आणि शिरप्या, तर तुम्हाला शिरप्याविषयी काय वाटतं?
हा. शिरपे मग आमचं जानच आहे राव, माझी जानच आहे ती, कुठं असू द्या ती.
हं,
मला सांगच तर दादा म्हणलं इकडे तिकडे जायचंय कुठं शिरपे आपलं शिरपेला घेऊन जायचंय, गाडी लगेच हजर.
हं, हं, हं,
म्हणत नाही कुठं जायचं काय नाही, कुठं बी असू द्या लगेच असतो शिरपे.
हं,
आपलं खरंच एकच नंबर आहे शिरपे, लय मानतो आपण त्याला.
हं. बरं, आता मला तुम्ही सकाळी भेटला तेव्हा सांगितलं की आज आपल्याला शिरप्याची मुलाखत घ्यायची, तर मी त्यावेळेस तुम्हाला सांगितलं गुलाल हो नाही होऊन पण आपण घेऊ मुलाखत, आणि तुम्ही आठवणीने तुम्ही बी थांबला, बरोबर आहे?
हां हां सांगा. हा चालतंय. हां
पोरं सगळी काय कोण बोलण्यासारखं आहे अजून शिरप्याबद्दल?
शंभू शिव बोल.
हं? काय दिदी?
ते बोल की.
हां,
बोल की बोल.
तिच्या आवडता फेवरेट बैल आहे तो.
होय ना? बोल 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 दिदा बोल.
हां.
त्याला कोणी जो कोणी जास्त पळतो ना त्याच्याकडे त्याच्यापेक्षा बी त्याला त्याच्यापेक्षा बी ते सगळ्यात जास्त पळतो मध्ये.
हां, होय, शेजारी बैल पळणार असल्या मग त्याच्यापेक्षा जास्त पळतोय. हां हां हां
आता जास्त बैलाला कशी माणसं गरम हे करतात, मला तर
हां,
जर त्याला त्याला खाली गेलं ना, त्याला असं जास्त वेळ थांबवलं ते दमच खात नाही, त्याला लगेच पळायचं असतं.
अजून तर
त्याला लगेच पळायचं असतोय. हां, बरं बरं बरं.
त्याला आजपर्यंत फोक हा विषयच नाही, ताप
नाही ना?
माणसं
काहीच नाही.
शेपूट नाही काय नाही.
बाकीची इतकी गरम करतात, मला तर अजून का आठवत ना त्याला असं म्हणजे दोन
हां
थांबले.
फोक लावले तर बाबा असं
आणलंय मारलं.
हां,
ही करून नेलं या
आम्ही कुठल्याच बैलाला हा
त्याची गरजच ना.
गरजच लागत नाही.
हां, मग तो
आता ते त्याचं एक
एकदम म्हणजे असं
नॅचरल पळ आहे त्याचा.
वैशिष्ट्य आहे, पळून आलं का नाही तिन्ही फिर
एकदम आहे का नाही माणूस.
हां हां,
तरी हुस नाही ठुस नाही, दम लागायचा तर विषयच नाही त्याचा. एवढं मात्र त्याचं भारी वैशिष्ट्य आहे.
होय ना?
किती पळून येऊ द्या, दम लागत नाही, काय नाही काय नाही, आपलं निवांत.
पण आज आज जे काय आहे ते आज आम्ही या गुलालात आहे.
बरं बरं, काय? हां
ते या शिरप्यामुळे.
बरं, तुमचं नियोजन कोण करतं ते मला आधी सांगा.
शिरप्याचा आशीर्वाद आम्हाला नाही. दादा करतात.
दादाच.
दादा स्वतःच करतात तुम्हाला.
मी पोरं पोरं बाकीची पोरं आहेत, आमची लिमटेकची पोरं आहेत, वाघजाची.
बरं असू द्या, आता ऐका ऐका, काय होतं बोलता बोलता परत विसरून जातं आणि लोकांचा फोन येतो मला. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
माझा नंबर 9960 531396.
हं? अजून एकदा सांगा.
9960 531396.
मित्रो, मनोज खोमणे उर्फ दादा खोमणे, दादा म्हणतात सगळ्यांना, स्वतः मालक आहेत. तुम्ही ह्यांच्याशी कॉन्टॅक्ट साधू शकता, मग पायऱ्याची कॉन्टॅक्ट होईल तुमचा. आणि आवर्जून मुलाखत बघा आणि ह्या मुलाखतीतला नंबरवर कॉल करा.
त्यात आमची साखरवाडीची बी मुलं असतात, ते आज काय आले नाहीत माझ्या कामाने.
हां, नाही ठीक आहे, तुमच्याकडं फोन आल्यानंतर मग ते सगळं तुमची चर्चा होईल ना एकमेकाशी,
हां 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 हां.
नाही, बरोबर आहे.
पण समोरच्यापर्यंत संपर्क नंबर गेला पाहिजे ना.
हम्म.
हां, काय सांग अजून तुम्हाला सहकार्य कोणाकोणाचं होतं आहे काय? एखाद्याचं नाव राहिलं तरी पण सगळ्याचं नाव सांगा, आणि राहिलं तरी सांगा की बाबा राहिलं असं चुकून राहील.
सांगा ना आता आपली लिमटेकची पोरं साखरवाडीची.
हं?
सहकार्य आम्हाला म्हणजे आमचे लिमटेकची मुलं इथं, वाघजची, साखरवाडीची आमची पोरं, परत
हां हां
किरणगाव.
गावातली आमच्या कोराळ्यातली बी बरीच पोरं आहेत की म्हणजे शिरप्या असला की ती येतात, शिरप्याचा पळ बघायसाठी खास येतात आणि फोन करून विचारतात की बाबा शिरप्या कितव्या गटात आहे, कितव्या सीमेत आहे.
हां हां हां, बरं,
म्हणजे बरेच कोराळ्यातली बी आमची म्हणजे आता नावं बरीच आहेत पण <laughs> हां
मग त्याला भरपूर माणसांचा पाठिंबा आहे शिरप्याला.
होय ना.
हा.
हां, आता मला सांगा, खोंड पळतोय, मी थोडासा वेगळा विषय आहे, खोंड पळतोय तर आता तुम्हाला खोंडासाठी मागणी बी येत असेल बा, कोणाला द्यायचं आहे का, करार करायचा आहे का, असा काय विषय?
हा, आली की बरीच मागणी आली.
हां, मग काय तुम्ही काय त्यांना उत्तर?
पण ते कसं आहे आता मला म्हणजे मुळात आमच्या वडिलांनाच नाद भरपूर असल्यामुळं <laughs> अजून तर काही विषय आम्ही घेतलाच नाही.
हां हां, मग तुम्ही त्याविषयी विषय घेतला ना, घरचा खोंडा पळवायचा आहे.
हां. नाही घेत. हा हा हा.
बर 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 बर. पण आता मला सांगा की हे नियोजन करत असताना तुम्ही फोन आल्यानंतर मग काय मैदान बघताय किंवा बैल कुठला समोरचा आहे त्यानुसार विचार करताय का कसं?
हा, ते बघून आपलं सगळं म्हणजे पाळतू कोणाचा काय, आणि त्यातली त्यात म्हणजे आम्ही संबंध वाईज थोडंसं ओळखीने असलं तरी म्हणजे हे केलं बरेच जणांना.
हं, हं,
आणि बैल कसा पळतो काय चर्चा करून म्हणजे पोरांची आमच्या होती चर्चा, म्हणजे सगळी जी आमची टीम आहे ना त्यांची चर्चा होती, बाबा असा असा बैल आहे तो, मग कसं काय, मग हा पळवायचा का नाही पळवायचा का, त्याच्याबरोबर पळायचा कोणाबरोबर पळायचं काय, अशी चर्चा होती, नियोजन होतं ते.
हं. हां हां, होय ना.
हम्म, हम्म.
बरं बरं, बसू दे बसू दे भैया. मित्रो, आता बराच उशीर झाला आहे, मुलाखत बी आपली बऱ्यापैकी झाली. आपण पुन्हा <clears throat> सविस्तर ह्याच्यावर बोलूच. पण हा शिरप्या तुमचं निश्चित आता नाव करायला सुरुवात झाली, चर्चेत यायला सुरुवात झाली, पण अखंड महाराष्ट्रभर आता तुमची चर्चा होईल ही मी खात्री देतो. आणि त्यासाठी शुभेच्छा देऊन आपण इथंच थांबूया. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद तुमचं बी, आमचं म्हणजे एवढं हे केलं त्याच्याबद्दल.
धन्यवाद.
काय काय आमचं कर्तव्य आहे.
आमच्या विनंतीला मान देऊन आला त्याबद्दल तुमचं खरंच मनापासून धन्यवाद.
धन्यवाद भैया.